raj thackeray म्हणले की लाडकी बहीण लाडकी भाऊ योजनेपेक्षा लाडका भाऊ आणि लाडकी बहीण जर एकत्र आले असते तर राजकीय पक्ष दोन्ही राजकीय पक्ष टिकले असते.
मागच्या दोन हजार तेवीसचा खरीपाचा पीक
ते उत्तर
सर,
बहीण भावाचं
नाही, आता ते बोलले त्याच्यावर मी बोलणे योग्य नाही, तुम्ही प्रश्न विचारा.
बहीण भावाचं महत्व महत्व
ते काय म्हटले? ते
raj thackeray म्हणले लाडकी बहीण लाडकी भाऊ योजना आणण्यापेक्षा लाडका भाऊ लाडकी बहीण जर एकत्र आले असते तर दोन्ही राजकीय पक्ष टिकले असते.
सुप्रिया सुळे आणि
नाही
नाही, भैया साहेब, तुम्ही महत्व सांगा.
नाही नाही ही अ, अ, त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या दृष्टीनं त्या काळात त्यांनी प्रयत्न करायला काही हरकत नव्हती, त्यांची त्या दोघांची ओळख होती. पण आता ठीक आहे, आता त्या गोष्टीवर बोलण्यात अर्थ नाही. पुलाखालून पाणी बरंच वाहून गेलेलं आहे.
पाटील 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 पाटील.
एकत्र येण्याची काही सुतराम शक्यता आहे?
दोन वेगळे पक्ष झाले, वेगळे अस्तित्व तयार झाली. महाराष्ट्रातल्या जनतेने पवार साहेबांची भूमिका, सुप्रियाताईंची भूमिका याला समर्थन दिलेलं आहे. आणि महाराष्ट्रात आजही मोरल लोकांचं नैतिकतेला महत्व आहे. नैतिकतेला महत्व देणारी जोपर्यंत महाराष्ट्रात जनता आहे तोपर्यंत चिंतेचं कारण नाही. त्यामुळं आमचा पक्ष का फुटला, कोणत्या कारणामुळे फुटला हे सगळ्या देशाला नाही जगाला माहिती आहे. त्यामुळं आजही पवार साहेबांच्या मागं महाराष्ट्रातली लोक ठामपणाने उभी आहेत. नाहीतर दहा जागापैकी आठ जागा आणि नववी जागा आल्यातच जमा आहे. एवढा परफॉर्मन्स सहजासहजी कुठं पाहता येत नाही, तो आज दिसतोय. बाहेर बरीच शेकडो माणसं दार वाजवत आहेत, आत येण्याचा प्रयत्न करतायत. बाजीप्रभू देशपांडे थकलेले आहेत, खिंड लढवणारे. त्यामुळे आपली परवानगी असेल तर आपण.
सगळ्यांचे आभार.